नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. पिवरडोल येथे पिवराई देवीजवळ गावसात 110 वर्ष असलेले पुरातन मंदिर, नवसाला पावणारी देवी, लाखो लोक श्रद्धा भक्तीने दर्शनासाठी येतात. पाटणबोरी येथून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या झरीजामणी तालुक्यातील पिवरडोल येथील पिवराई देवीचे 110 वर्ष झालेले पुरातन मंदिर असून या ठिकाणी पौष अमावस्यापासून पूजा अर्चनाला सुरुवात होत असते. नवसाला पावणारी देवी असून या ठिकाणी भाव असलेले नवस केलेल्या लोकांची नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी असते. अमावस्या ते अमावस्या एक महिना या ठिकाणी अतोनात गर्दी असते. लाखो लोक भक्तिभावनेने दर्शनासाठी येतात. हे मंदिर पुरातन असून मातीचे होते. गेल्या 20 वर्षांपासून या मंदिराची उभारणा गावकरी व बाजूच्या गावातील श्रद्धाळू लोकांच्या सहकार्याने मंदिराचे बांधकाम करून देवीचे मंदिर उभारण्यात आले. मंदिराचे समिती अध्यक्ष राजू चौधरी, सचिव गुरुदेव गुरनुले, सदस्य अंकुश ठाकरे, अर्जुन गुरनुले, रामभाऊ गुरनुले, दुर्योधन गुरनुले, गजानन गुरनुले, शरद भेंडाळे, रामचंद्र गुरनुले, मारुती वाडगुरे, खुशाल गुरनुले अशी ही कमिटी असून दिनांक 6 फेब्रुवारी 2024ला गावसात करून गावातील लोक गावसात पूजन करून यात्रेची समाप्ती करण्यात आली.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मी संदीप सुरपाम, Yavatmal Express News मध्ये आपलं स्वागत करतो. आणि हे पिवराई माताची जत्रा किती वर्षापासून सुरू आहे?
पिवराई माताची जत्रा जवळपास 100-110 वर्षापासून सुरू आहे.
हां.
पौष महिन्यात इथे भाविक महिनाभर यात्रेसाठी येते आणि आपल्या मनातून देवीला काही मागते, त्याचे नवस पूर्ण होते. म्हणून इथं वर्षभर पण येते. पौष महिन्यात जास्तीत जास्त लोक येते.
बस, पूस महिन्यात जत्रा भरते म्हणा.
हां, पौष महिन्यात जत्रा भरते.
आणि इथं संख्या किती राहते पूस महिन्यात?
जवळपास आता एका दिवशी सगळे येत नाही, पण महिन्याभरात संख्या 2-3 लाख लोक येऊन दर्शन घेऊन जातात देवीचे. आणि इथं पौष महिन्यात येऊन लोक आपला नवस पूर्ण करण्यासाठी कोंबडे आणि बकरे कापतात, वडे पाते, आपलं ज्याच्या परीनं जसं आपण नवस करतो देवीला, तसं त्यानं भाव देतात.
मंदिर पहिल्यापासूनही असंच बांध सुरू आहे का?
नाही, पहिल्या पहिली मंदिर जुनं होतं, मातीचं, आणि नंतर जवळपास 20 वर्ष झाले मंदिर बांधून. इथं गावकऱ्याच्या श्रमानं, गावकऱ्याच्या आणि आजूबाजूच्या गावच्या लोकांच्या म्हणजे वर्गणीतून असं मंदिर बांधलं गावकऱ्यानं.
हो का?
नवरात्रमध्ये काय देवी माताची काय पूजा काय राहते का इथं?
नवरात्रामध्ये 9 दिवस घटस्थापना राहते आणि पूजा सगळं होते इथं. आणि गावात पालखी फिरते देवीची, चांगली मिरवणूक होते. अशा प्रकारे नवरात्रात कार्यक्रम असतात इथं.